मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे की बाळासाहेब ठाकरेंच्याच पोटी जन्म व्हावा असं काय उद्धव ठाकरेंनी देवाला सांगितलं नव्हतं. तो योगायोग असतो. आणि जसं उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंच्याच पोटी जन्म घ्यावा असं देवाला सांगितलं नव्हतं, तसंच मोदींनीही देवाला असं सांगितलं नव्हतं की माझ्या लहानपणी माझ्या आयुष्यामध्ये संघर्ष येतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे चढ उतारचे क्षण हे नियती निर्धारित करते, त्याला तो माणूस दोषी नसतो. म्हणजे उद्धव साहेबांच्या सुरुवातीच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वाटेला संघर्ष आला नाही हे त्यांनी ठरवलं नव्हतं, तर तसं नियतीने ठरवलं होतं. आणि मोदी साहेबांच्या सुरुवातीच्या आयुष्यामधला संघर्ष हा देखील नियतीने ठरवला होता. तसंच आज मोदी ज्या सहजपणे पुढे जात आहेत ते नियतीने ठरवलेलं आहे आणि आज जो उद्धव साहेबांच्या वाटेला संघर्ष आहे तो देखील नियतीने ठरवलेला आहे. प्रत्येकाच्या वाटेला संघर्ष आणि सहजता ही नियती ठरवते, हे तो माणूस ठरवत नाही. त्यामुळे बावनकुळे साहेब, उगीच हे अशा प्रकारची विधानं करून तुम्ही एका सर्वात मोठ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात, त्या पदाला तुम्ही धक्का पोहोचवत आहात, अशी विधानं करू नका. राजकारणामध्ये कधीही काही होऊ शकतं आणि प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये येणारा संघर्ष आणि येणारी सहजता ही नियती निर्धारित करते, तो माणूस नाही, एवढं लक्षात ठेवा.